का पाहतायस बे टुकूर टुकूर, चाल ना घरी.
टुकूर टुकूर नाही पाहताव जी दाजी, मी पाहताव का तुम्हाला एवढ्यानं कोणती आग पडली का सासऱ्याच्या घरी पावसाळ्यात येऊन राहिल्या, ते भर पावसामध्ये?
आग नाही बापू, सासऱ्याची भेट घेऊन पहा लागते, सासऱ्याची तब्येत कशी आहे तर.
हो, नाही तर सासरा कानं मरणार होता उभ्यानं. भिकारचोट दाजी, मला सप्पा माहित आहे तुमच्या घरचा राशन गिशन संपला असल म्हणून येता तुम्ही माझ्या बापाच्या घरी बनून पप्पाची परी. सांगशील माझ्या पप्पाले माझ्या बहिणीचा नाव आणि खेळशील मस्त आपला सुपर डाव. कानाखाली झाडू काजी तुमच्या भाषण, लमता नेहमी येत्या तुम्ही नेवासाठी फक्त राशन.
अबे आपल्या भाटव्याला थोडीशी इज्जत तर देत जा बे.
इज्जतीच्या लायकीचा तरी आहेस का तू टकल्या?
बाबा तू असा करशील ना गण्या तर मी येथून वापस चालला जाईन.
जाणं तर घुबडा, नुसता मटण खावायला येतेस म्हणून मला माहित नसे का?
बाबा कायला जाऊ मी? मी का तुझ्या घरी येऊन राहिलो का बे? आपल्या सासऱ्याच्या घरी येऊन राहिलो.
तर सासरा तुझा माझा बाप हो ना, आणि माझ्या बापाला मी एकटाच पोरगा हो, तर मग तो आज नाही तर उद्या घर माझाच होईल ना भोंगाळ्या. आणि आता हे पावसाही नशी येत तरी छत्री काऊन धरलायस?
घे दारीला.
तुम्ही पक्के अपेशी आहात दाजी. मी आता रेनकोटही नाही आणलो, आता का ओला हो का?
माझ्या छत्रीत चल ना बे.
नाही बापा, पहिलंच तुम्ही माझा राग करत्या. चालता चालता तो छत्रीचा उलट पडलेला डंडू माझ्या ढुंगणात टाकला तर.
हत पित्तर.
पण दाजी तुम्हाला सांगतो मी, आता तुम्ही माझ्या घरी येत आहात ते येत आहात, पण तेथे जाऊन म्हणत नाही मला हास नाही चारल्या, मला तोच नाही चारल्या.
बे दाजीले देवाचा मान, आज तर सासरवाडीचा काम. रांधून आपण मटनची भाजी, मोठ्यानं खुश होईल तुमचा दाजी.
तुमच्या टकल्यावर वीट फेकून मारू का जी?
हे एकदम मारामुरीच्या गोष्टी काम करतेस बे डेंग्या.
भोकणे झाला का तुम्ही? मी गण्या हो ना, मला डेंग्या म्हणत्यात.
बाबा बाबा सॉरी सॉरी.
ए गधे की लोरी पहिले काय को झक मारी.
अबे गण्या, माझ्या बापानं तरी मला एवढा नाही सुनवलं बे जेवढा तू सुनवत आहेस मले.
अजून 2 दिवस राहा तुम्ही, मग समजते तुम्हाला. नाही कानातून तुमच्या रकत काढलो ना तर नावाचा गण्या नाही मी दाजी. रांत तुझी भाजी, चाल घरी. घुबड तोंडीचा दाजी आला मोठा तोंड वर करून.
अबे एवढ्यानं कोण बोलते बे आपल्या भाटव्याले? गण्या तू असा करशील ना तर मी
का तू?
तुझ्या बहिणीच्या नावानं हिस्सा घेईन.
हिस्सा घेईन? आमच्याकडे काय आंबाडीचा भुरका जो तू हिस्सा घेणार आहेस तर?
अबे नसेल काही घर आहे, त्या घरातून अर्धा हिस्सा घेईन मी. हो
फुकट बायले तसेच मेहनत करायला लागते तुम्हाला नेट, तर सासऱ्याच्या भरोशावर होतं म्हणता तुम्ही सेट. पण तुम्ही विसरा नको दाजी, तुमचा प्लॅन मी सक्सेस नाही होऊ देईन. डशिंग नाही माझी बहीण विधवा झाली तरी चालेल, पण तुझ्या टकल्यावरून हात फिरवल्याशिवाय माझा काही जीव मान नाही दाजी. आणि आता मी रेनकोट नाही आणलो, माझी चड्डी बली होईल. आजची चड्डी सुकवीन कधी न तिला घालीन कधी?
बे हो, तर पावसाचे 4-5 जोडा घेऊन टाकायच्या होस ना.
आता नाही घेतलो. बरं मी काय म्हणतो दाजी, तुम्ही आणले असाल ना 5-6 जोड?
नाही बापा, मी तर माझ्या सासऱ्याला सांगलो फोन करून.
का?
सासरे बुवा, मी येत आहो तुमच्या गावी, तर माझ्यासाठी पाच चड्डीचे जोड घेऊन ठेवाल बरं. तर सासरा म्हणते निळा का लाल?
अबे ए, चोमनीच्या बाल भोबळा, तुले लाजही नाही वाटत का? साधी चड्डी नाही घेऊ शकत तू, तेही तुले सासऱ्याकडून पाहिजे. अबे कोण्या नरकाला मरशील ना बे तू. ढोकन टिकल्या दाजी, चाल घरी. बहीण माय, माझ्या बहिणीला या टकल्यामध्ये का दिसला तर माहित नाही, याच्या मांग प्यार करून लग्न केलं.